नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Gajanan Jadhav, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण आठवड्याचा हवामान अंदाज देत असतो, त्या त्याप्रमाणे आज आठवड्याचा हवामान अंदाज आणि सोबतच थोडक्यात कृषी सल्ला, कारण सोमवारी संध्याकाळी सात वाजता आपण लाईव्ह घेत असतो सध्या पीक परिस्थितीवर कुठल्या पिकाचं काय नियोजन केलं पाहिजे. पण ज्या शेतकऱ्यांना लाईव्ह पाहणं शक्य नाही, तेवढा वेळ मिळत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी थोडक्यात कृषी सल्लासुद्धा आपण मागच्या दोन तीन आठवड्यापासून हवामान अंदाजासोबत सुरू केला आहे. तर तो जरी पाहिला तरी आपल्याला नेमकं काय करायचं त्याचा अंदाज येईल. तर आपण हवामान अंदाजामध्ये पहा, या आठवड्यात बहुतांश ढगाळ वातावरण राहून तापमान हे सरासरीपेक्षा कमी राहील आणि विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये या आठवड्यामध्ये काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी हलका राहील, कुठे मध्यम राहील, कुठे जास्त पाऊस राहील. मात्र ढगाळ वातावरण बऱ्यापैकी बहुतांश भागात राहील आणि तापमान हे सर्वसामान्यापेक्षा जास्त राहील. हे बघा, आज सोमवार, मंगळवार आणि गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार एवढ्या दिवसासाठी साधारणतः थोडंसं पूर्व विदर्भात ॲक्टिव्हिटी जास्त आहे आणि कोकणपट्टीत तर नेहमीच आहेच जास्त. बाकी जर आपण पाहिलं तर हे काही ठिकाणी हलक्या सरी, पावसाच्या सरी, काही ठिकाणी मध्यम सरी पडतील. फक्त चोवीस तारखेला म्हणजे बुधवारी मात्र पावसाचं प्रमाण सगळीकडेच वाढतंय. त्यातल्या त्यात गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण बुधवार दिनांक चोवीस तारखेला मोठ्या प्रमाणात राहील आणि नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, हे हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा, संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण चोवीस तारखेला या आठवड्यातल्या स जर आपण सात दिवसाचा विचार केला तर बुधवारी पावसाचं प्रमाण या भागामध्ये चांगलं राहण्याचा अंदाज आहे. मात्र दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र ज्याला आपण म्हणतो इथे पावसाचं प्रमाण आठवड्यामध्ये किंवा बुधवारी सुद्धा कमी राहील. तर हा या आठवड्याचा हवामानाचा अंदाज आहे. या आठवड्यात कुठलंही कमी दाबाचं क्षेत्र जरी नसलं तरी पाऊस मात्र सरी पडत राहतील, कुठे हलक्या कुठे मध्यम आणि पूर्व विदर्भामध्ये मोठ्या म्हणजे चांगल्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कृषी सल्ला जर आपण पाहिला थोडक्यात महत्त्वाचा, सोयाबीनबद्दल जर आपण माहिती पाहिली, सगळ्यात पहिला सोयाबीन काही ठिकाणी पिवळं पडतंय, बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या तक्रारी आहे. पिवळं पडण्याचे कारणं, जास्त पाऊस पडला तरी सोयाबीन पिवळं पडते, कमी पाऊस पडला तरी पिवळं पडते, जमिनीत चुनखडी जास्त असेल तरी पिवळं पडते, किंवा पाऊस पडल्यानंतर मशागत झाली नाही तरी पिवळं पडते आणि येलो मोझॅकमुळे सुद्धा पिवळं पडते. आता ह्या पद्धतीनं आता इथं जास्त पाऊस पडलाय, पिवळं पडलंय, काही त्याला ताण घ्यायचा नाही, आपोआप हिरवं होऊन जाईल. कुठं कमी पाऊस आहे, पाऊस पडला की आपोआप हिरवं होऊन जाईल.
कुठे पाऊस पडला, आंतरमशागत झाली नाही, जमिनीत वापसा स्थिती नाही तरी पिवळं पडते, आपोआप हिरवं होऊन जाईल, त्याला काहीही करू नका. मात्र ज्या ठिकाणी असे सोयाबीनला मध्ये मध्ये झाडं दिसतील, बाकी सगळे हिरवं आहे, मध्येच एखादं झाड की त्याच्यावर पानावर चट्टे पडलेले, तर हे येलो मोझॅकचं पिवळेपणा आहे, याला हलक्यात घेऊ नका, कारण हे आपल्याला झाडं लगेच उपटून टाकावं लागतील. असे झाडं जिथं दिसतील ते शेतकऱ्यांनी लगेच ते झाडं उपटायचे आणि पांढऱ्या माशीचं नियंत्रण करायचं. नाही तर त्याला पोषक वातावरण असेल तर शंभर टक्क्यापर्यंत तो रोग नुकसान करतो. त्यामुळे येलो मोझॅक असे पानावर पट्टे असतात, काही भाग हिरवा असतो, काही पिवळा असतो, हे झाडं लगेच उपटा. चुनखडी जमीन जर असेल, बघा ही अशी चुनखडी जमीन दिसते ज्याच्यामध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, असं सोयाबीन दरवर्षी पंचवीस दिवसाच्या दरम्यान किंवा लाग पेरणी झाल्यानंतर वीस पंचवीस दिवसाला पिवळं पडतं, कारण चुनखडी जमिनीत झिंक आणि फेरस कमी असतो. त्यासाठी अशा चुनखडीच्या जमिनीतल्या पिवळ्या पडलेल्या सोयाबीनवर एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ग्रॅम झिंक डी टी ए वीस ग्रॅम, फेरस डी टी ए वीस ग्रॅम, रिफ्रेश चाळीस मिली आणि याच्यासोबत कीटकनाशक सुद्धा तुम्ही वापरू शकता. मात्र इतर जमिनीत पिवळं पडलेलं फार जास्त ताण घ्यायचा नाही आणि तुम्हाला फवारायचं असेल तर हिरवं होण्यासाठी एकोणीस एकोणीस रिफ्रेश फवारा, त्यासोबत काय जे कीटकनाशक वापरायचं ते वापरू शकता. हलक्या जमिनीत तणनाशकाचा शॉक लागलेला असेल तर एकोणीस एकोणीस रिफ्रेश असं फवारून द्या. सोयाबीनला यापूर्वी रेज किंवा रावडी कीटकनाशक वापरलं नसल्यास, बघा या आज जे आपण विषय घेणार आहे, नेमकं कोणतं औषध कधी फवारायचं, कशासाठी फवारायचं, आजचा लाईव्हचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर फवारणीचा खर्च कमी करायचा असेल आणि पूर्ण कीड रोगाचं नियंत्रण करायचं असेल तर आजचा लाईव्ह तुम्ही पहा. याच्यामध्ये आपण सुरुवातीला सोया सोयाबीनवर टार्गेटेड कीड कोणती आहे, खोडमाशी आहे, चक्रभुंगा आहे, आळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रसशोषण करणारी कीड. आता आपण सांगितलं होतं की एक तर तणनाशकात घ्या रेज किंवा रावडी, नाही तर पंचवीस दिवसाच्या दरम्यान रावडी घेऊ शकता तुम्ही. जर समजा हे फवारलं नसेल तर चक्रीभुंगा खोडमाशीचा अटॅक वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपल्याला कोणतं औषध घ्यावं लागेल तिथे तिथे आपल्याला जर हे फवारलं नसेल तर परत रावडी आपल्याला फवारावं लागेल. आणि रावडी यापूर्वी वापरला असेल, रावडी जर वापरला असेल तर तुम्ही आपल्याला दोन्ही तिन्ही गोष्टीची काळजी घेणं आहे. एक तर रेजिस्टन्स म्हणजे प्रतिकारशक्तीसुद्धा किडीत डेव्हलप व्हायला नको. सारखं प्रत्येक ह्याच्यात रावडी थोडंच घेणार आहे चांगलं आहे म्हणून, किंवा सारखं प्रत्येक ह्याच्यात मस्केट थोडंच घेणार आहे चांगलं म्हणून, आलटून पालटून आपल्याला औषध घ्यायचे. त्यामुळं रावडी जर घेतलं नसेल तर रावडी घ्या, आणि जर रावडी याच्या आधी घेतला असेल तर मात्र तुम्ही इमान दहा ग्रॅम किंवा मस्केट तीस मिली घ्या.
मस्केट हे नवीन उत्पादन आलेलं आहे आपलं बूस्टरचं, अत्यंत प्रभावी, सगळ्या अळ्यांचं पूर्ण बंदोबस्त करण्यासाठी आहे, हे घेऊ शकता. याच्यासोबत या कीटकनाशकासोबत कमी वाढ असेल तरच रिफ्रेश घ्या, कमी फांद्या असेल तरच टॉपअप घ्या, नाही तर बुवा सगळं नॉर्मल आहे तर विनाकारण रिफ्रेश टॉपअप वाढ वापरू नका. कमी वाढ असेल, कमी फांद्या असेल तरच रिफ्रेश किंवा टॉपअप घ्या. फुलाला सुरुवात झाली असेल तर त्यासोबत कीटकनाशकासोबत झेप घेऊ शकता पंधरा मिली. मात्र बऱ्याच ठिकाणी सोयाबीनची जास्त वाढ झाली, अतिरिक्त वाढ झाली, मग अशा ठिकाणी लिहोसिनचा फारसा फायदा सोयाबीनवर होत नाही. ते लिहोसिन सोयाबीनची वाढ थांबवत नाही, विनाकारण त्याच्यावर पैसे खर्च करू नका. त्याला फक्त आपण जर फुलाची संख्या वाढवली, जास्तीत जास्त फुलं आले तर आपोआप वाढ कमी होते आणि फुलाची संख्या वाढवण्यासाठी सगळ्यात उपयुक्त आपल्याला झेप आहे. जर नॉर्मल वाढ असेल तर पंधरा मिली, पण जास्त वाढ जर झाली असेल तर झेप पंधराच्या ऐवजी वीस मिली आणि बारा एकसष्ट शून्य सुद्धा तुम्हाला शंभर ग्रॅमच्या ऐवजी दीडशे ग्रॅम तिथं बारा एकसष्ट घेऊ शकता जास्त वाढ झाली असेल तर. किंवा प्रोपिको बुरशीनाशक जे आहे हे पंधरा मिलीच्या ऐवजी वीस मिली तिथं घेऊ शकता. लिहोसिननं जास्त वाढलेल्या सोयाबीनला फारसा फरक पडत नाही. या फवारणीमध्ये सोयाबीनला बुरशीनाशकाची फारशी आवश्यकता नाही, फक्त जास्त वाढ असल्यास प्रोपिको वीस मिली याच्यासोबत घेऊ शकता. पावसाचा अंदाज असल्यास यासोबत बेस्ट स्टिकर, मग तो फवारा कोणताही असो, तुमचा कापसाचा असो, सोयाबीनचा असो, तुरीचा असो, मक्याचा असो, कुठलाही पावसाचा अंदाज जर असेल तर सोबत पाच मिली बेस्ट स्टिकरचा वापर तुम्ही त्यात करावा. आता ज्या शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया केली नाही, बघा अनेक नवीन शेतकरी व्हिडिओ पाहत आहेत किंवा उशिरा जुळलेले शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाचा संदेश आहे. ज्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया आम्ही शिफारस केलेली केली नाही किंवा तणनाशकासोबत किंवा नंतर रावडी किंवा रेज फवारलं नाही, अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातले वेगवेगळ्या ठिकाणचे वीस झाडं उपटून पाहायचे, त्याचा उभा काप द्यायचा, हे खोड आहे त्याचे दोन भाग करायचे, असे असे कापायचं. याच्यात तुम्हाला आळीनं खाल्लेला भाग दिसेल, आळीची विष्ठा दिसेल किंवा आळी जिवंत दिसू शकते काही झाडांमध्ये. वीस पैकी दोन पेक्षा जास्त झाडांमध्ये जरी तुम्हाला आळी किंवा आळीची विष्ठा दिसली म्हणजे तिथे आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली आहे. त्यामुळं आम्ही शिफारसी जे करतो त्या खूप विचार करून सगळ्या किडींचा, रोगांचा, संजीवकांचा, विद्राव्य खतांचा विचार करून पिकाला काय पाहिजे त्या शिफारसीनुसार करतो. तर तुम्ही सर्वांना मी विनंती करतो की बुवा ज्यांनी आपल्या शिफारसीनुसार बीज प्रक्रिया केली नाही किंवा तणनाशकासोबत किंवा पंचवीस दिवसाला आपण रावडी रेज असे कीटकनाशकं घेतले नाही, त्यांनी वीस झाडं शेतातले वेगवेगळ्या ठिकाणचे उपटून त्याचे खोडाचे उभे दोन भाग करा आणि पहा. परत एक गोष्ट, तणनाशकाबद्दल आम्ही खूप वेळेस सांगत होतो की उगवणपूर्व तणनाशक शक्य झालं तर तुम्ही उगवणपूर्व तणनाशकच वापरा. आपण आमोनी यावर्षी खूप चांगलं उत्पादन बाजारात आणलं होतं. हा फोटो आठ दिवसापूर्वीचा आहे, पण आता आता सुद्धा फोटो आलेत. आमोनी वापरलेल्या शेतकऱ्याच्या शेतात कुठलंही काहीही तण नाही.
किंवा आपण उगवण पश्चात जरी तणनाशक वापरत असाल तर पाणी दीडशे लिटर वापरा, साध्या पंपानं फवारा, नॅपसॅक आपलं तुमचं फ्लड फॅन नोझल लावा, गढूळ पाणी वापरू नका, योग्य प्रमाण वापरा. ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. ज्या शेतकऱ्यांनी त्या गोष्टी केल्या त्यांना चांगले रिझल्ट आहे. ज्यांचं त्याकडं दुर्लक्ष झालं त्यांना दुसऱ्या वेळेस तणनाशक फवारण्याची वेळ येते, डबल तणनाशक फवारण्याची वेळ येते. काही शेतकऱ्यांना दोनदा तणनाशक वापरण्याची वेळ येत आहे, मात्र तणनाशकाचा वापर दोन वेळेस शक्यतोवर करू नये. तुम्हाला करायचं तुम्ही तुमच्या रिस्कवर करा. आणि तणनाशक हे फूल लागण्यापूर्वीच फवारायचे, फुलं लागल्यानंतर तणनाशकाचा वापर शक्यतोवर करू नये. बी बी एफ पद्धतीनं पेरणी आपण शिफारस केली होती. हे पहा, पावसाचा ताण पडलेला आहे तरी सऱ्यात पाणी साचल्यामुळं हा प्लॉट पूर्ण हिरवागार आहे. आणि ज्या ठिकाणी जास्त पाणी साचलेलं आहे, हे पहा या सऱ्यात पाणी साचलेलं आहे, भरपूर पाणी साचलेलं आहे, तरीसुद्धा हिरवागार प्लॉट आहे. बी बी एफचे फायदे मी तुम्हाला सांगितले होते. पावसाचा ताण पडला तरी पिकाला फायदा होतो आणि सऱ्यात पाणी साचलं तरीसुद्धा पिकाला फायदा होतो. या पद्धतीनं म्हणजे हे का दाखवतोय तुम्हाला, आम्ही जे सांगितल्या शिफारसी याच्या आधी केल्या त्याचे फायदे काय झाले हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर कापसाबद्दल जर आपण पाहिलं तर पूर्व विदर्भात जास्त पाऊस पडलाय. तुमचा वर्धा आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे, अमरावतीचा काही भागात जास्त पाऊस पडलाय. जिथं हेवी सॉईल आहे तिथे पानं झाडं सुकतायत, या पद्धतीने झाडं सुकतायत. आता उद्या बुधवारपर्यंत पावसाचं जास्त थोडीशी जास्त शक्यता आहे. बुधवारनंतर जर तुम्हाला करायचं तर याच्या बाजूला फक्त काडी घाला, काडीने छिद्र करा, हे झाडं सद सरळ होतील. नाही तर जास्त प्रमाण असेल तर शंभर आपलं दहा लिटर पाण्यात युरिया दोनशे ग्रॅम, पोटॅश दोनशे ग्रॅम, रायझर शंभर मिली आणि सल्फर डब्ल्यू डी जी शंभर ग्रॅम घ्यायचं आणि याच्या बुडाशी ड्रेंचिंग करायचं, म्हणजे ते झाडं म म्हणजे वाचायला मदत होईल. मात्र इथं वापसा स्थिती असणं गरजेचं आहे. वापसा स्थिती असल्यानंतरच त्याचा आपल्याला फायदा होईल. कापसावर काळे ठिपके असलेले पांढरे किडे, हे किडे खूप दिसत आहेत. हे ॲश विविल आहे, पण हे काही नाही, पानं थोडेसे कतरतात, ते काही फार मेजर पेस्ट नाही आहे, खूप जास्त नुकसान करणारी कीड नाही आहे, त्यामुळे त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. पहिला फवारा जर असेल तर रिहांश घ्या कापसाला पाते लागेपर्यंत, पाते लागलेले असेल तर रेज घ्या. आणि जर मावा तुडतुडा जास्त असेल तर या रिहांश किंवा रेज याच्यासोबत तुम्ही आसिफेट तीस ग्रॅम, आसिफेट म्हणजे आसा टॅप आहे, लान्सर आहे, लान्सर गोल्ड आहे किंवा बरेच प्रोडक्ट आहे, आसिफेट तीस ग्रॅम आणि सोबत मात्र मावा तुडतुडा जास्त असेल तर बेस्ट स्टिकरसुद्धा पाच मिली अवश्य घ्या. कापसाला काय फवारायचं कीटकनाशकामध्ये, रिहांश किंवा रेज कमी असेल, मध्यम असेल कीड तर जास्त कीड असेल तर रिहांश किंवा रेजसोबत आसिफेट तुम्हाला घ्यायचं आहे, बेस्ट स्टिकर पाच मिली घ्यायचं आहे. आणि वाढ खुंटली असेल ज्या ढगाळ वातावरणामुळं तर मिरॅक्लॉन किंवा विपुल तिथं घ्या.
सतत ढगाळ वातावरण आहे, पाऊस जास्त पडलेला आहे, जमिनीत ओलावा जास्त आहे, अशा ठिकाणी तुम्ही विपुल किंवा हे मिरॅकुलॉन म्हणजे ट्रायकंटनॉल जर फवारलं तर तिथे प्रकाश संश्लेषण क्रिया वाढायला मदत होते. काही ठिकाणी आता झाडं तर खूप छोटे आहेत, पण मोठे जर झाडं असले आणि पाऊस जास्त पडला तर मिरॅकुलॉन किंवा विपुल जर फवारलं तर पाईपलाईनचं काम हे झाडं करते. जमिनीतलं पाणी ओढून घेते आणि पानांद्वारे प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे हवेत त्याचं बाष्पी बाष्पीभवन होते. तर हे ढगाळ वातावरण जर असेल, वाढ खुंटली असेल तर विपुल किंवा मिरॅकुलॉन, जर नाही मिळाला तर रिफ्रेश चाळीस मिली आणि एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ग्रॅम. डेरा करायचा असेल झाडाला, फांद्या करायचा असेल तर टॉपअप घेऊ शकता आणि पावसाची शक्यता असेल तर बेस्ट स्टिकर घ्या. कापसाला खतं पेरून द्या. पहिल्या खताच्या मात्रा दिलं नसल्यास, कमी दिलं समजा दहा वीस वीस कमी दिलं गेलं, डी ए पी दिलं, पोटॅश टाकलं नाही किंवा पोटॅशच दिलं, डी ए पी दिलं गेलं नाही, तर पहिले राहिलेलं खत आणि युरिया हा सोबत देऊ शकता. काही शेतकऱ्यांना डोजच देणं झालं नाही, पहिला डोजच झाला नाही, त्यांनी पहिला आणि दुसरा एकत्र करून सोबतच द्या. रायझर जी दिलं नसेल तर पाच ते दहा किलो रायझर द्या आणि सल्फा बूस्ट दुसऱ्या डोसमध्ये दोन kilo sulphur W D G वापरा. कमी वाढ असलेल्या, पिवळ्या पडलेल्या, अपेक्षित वाढ नसलेल्या कापसाला सर्वांगीण विकासासाठी खताच्या उपलब्धते सोबत पांढऱ्या मुळांचा विकास मग बजेट असल्यास आपण कापसाला आळवणी करू शकता. कापसाची आळवणी त्यामध्ये N P K boost D X पन्नास ग्रॅम प्रतिपंप, रायझर दीडशे मिली, एकोणीस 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 दोनशे ग्रॅम याची प्रतिपंपानं एका एकरात दहा पंप टाका, आळवणी करा. सर्वांगीण विकास होतो. लगेच रिझल्ट त्याचे दिसत नाही पण दीर्घकालीन रिझल्ट त्याचे दिसतात. आळवणी शक्य नसेल तर कमीत कमी फवारणी एकोणीस एकोणीस आणि रिफ्रेशची करा. दादालाड पद्धतीनं लागवड केलेल्या शेतकऱ्यांनी कमी वाढ असेल तर पासष्ट दिवसापर्यंत फांदी खोडली आणि गळ फांदी कापली तरी चालेल, आणि मध्यम वाढ असेल, चांगली वाढ असेल तर साधारणतः पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाच्या मध्ये ही गळफांदी कापायची आपल्याला. गळफांदी म्हणजे मोनोपोडिया. मोनोपोडिया कशी ओळखायची? खालच्या बाजूला असते मात्र आकाशाकडे जाते. पहिल्या नोडवर त्याला पातं नसतं, फक्त पान असतं. पहिलं नोड जे असतं ना, पहिलं कांड, तिथे पान असतं आणि फळफांदीला पहिल्या कांड्यावर पातं असतं. वर जाणारी सहज आपण ओळखू शकतो, नाहीच ओळखू आली तर कोणतेही दोन फांद्या कापून टाका, जास्त त्याची वाट पाहू नका. चांगली वाढ असेल तर पंचावन्न साठ दिवसाच्या दरम्यान, कमी वाढ असेल तर पासष्ट सत्तर दिवसापर्यंत या सेकेटरनं एक इंचाजवळ ही फांदी कापून टाकायची. जास्त वाढ झालेल्या तणांमध्ये निवडक तणनाशकाचा परिणाम होत नाही, शक्यतो निंदन करावं. नाही तर ग्लायफोसेट तुम्हाला वापरायचंच असेल तर हुड लावून स्वतः उभं राहून हवा नसताना कापसावर न पडता फक्त तणावर, मी शिफारस करत नाही, तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही तुमच्या रिस्कवर वापरू शकता.
पावसाचे प्रमाण जास्त असलेल्या ठिकाणी लवकर वापसा होण्यासाठी चर काढा, एकरी सुपर फॉस्फेट एक बॅग फेका किंवा शेतात विहीर असेल तर ती उपसून टाका. आणि प्री मान्सून कापूस किंवा लवकर लागवड झालेल्या कापसावर आळ्यांच्या नियंत्रणासाठी लाईट ट्रॅपचा वापर करा. अमावस्या झाल्यानंतर चार दिवसाच्या आत फवारा करा. चार ऑगस्टला अमावस्या आहे. आणि फुलं लागले असतील तर पुढचे दहा दिवस फुलांचं निरीक्षण करून ज्या डोमकळ्या आहेत त्या तोडून नष्ट करा. तर या पद्धतीनं कापसाचं व्यवस्थापन करा. तुरीमध्ये तुरीला तुरी पिवळी पडते ती तिचं कॅरेक्टरच आहे. थोडीफार पिवळी पडली असेल, महिना दीड महिना पिवळी राहते, नंतर आपोआप हिरवी होऊन जाते. ज्या चुनखडी जमीन जर असेल तर झिंक, फेरस आणि एकोणीस एकोणीसचा फवारा द्या. आणि काही ठिकाणी तणनाशकाचा शॉक लागला असाल तर एकोणीस एकोणीस आणि रिफ्रेशचा तुरीवर फवारा द्या. भविष्यातील मर रोग टाळण्यासाठी ट्रायकोबुस्ट डीएक्सचं ड्रिंचिंग आत्ताच करा. जमिनीत आता चांगला ओलावा आहे. जुलैच्या शेवटपर्यंत ट्रायकोबुस्ट डीएक्सचं ड्रेंचिंग तुरीला अर्धा किलो प्रति एकर जर केलं तर पुढं मर उभळणं उधळणं जे आहे किंवा फायटोपथेरा ब्लाईट ज्याला म्हणतात, फांदीमर, तो येणार नाही. आताच केलं तर, रोग आल्यानंतर काही उपाय नाही. त्यानंतर शेंडे खुडत असाल, पाऊस पाणी असेल तर साफ किंवा विम सुपर घ्या, नाही तर व्हाईट गोल्ड पॅटर्ननं लागवड केलेल्या तुरीचे पंचवीस तीस दिवसाच्या दरम्यान पहिली शेंडे खुडून विरळणी करून घ्या. तर मंडळी, हे सगळा कृषी सल्ला झाला. असंच आमच्यासोबत राहा. संध्याकाळचं सोमवारी संध्याकाळ सातचं लाईव्ह जे आहे ते अवश्य पहा. धन्यवाद.